नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणुकीची सध्या रणधुमाळी सुरू आहे आणि जसं मतदानाचा एक एक दिवस जवळ येत आहे तसं तसं वातावरण देखील बदलत चाललेलं आहे, उत्साह वाढत चाललेला आहे. ही निवडणूक सतरा एप्रिलला मतदान आहे आणि त्यानंतर कोणाचं या कारखान्यावरती संचालक मंडळ येणार हे समजणार आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये बागल गटाने माघार घेतली, त्यानंतर जगताप गटाने देखील माघार घेतली होती. त्यानंतर त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. त्यांनी त्यांची जी काही भूमिका मांडली आणि बागल गटाने देखील त्यांची भूमिका मांडली. यानंतर एक KaySangtaa news पोर्टलने ऑनलाईन सर्वे घेतलेला होता. सध्या सोशल मीडियावरती अनेक जण असतात आणि त्यामध्ये नेमकं त्यांना काय वाटतं याबाबतचा आम्ही हा एक सर्वे घेतलेला होता. त्यामध्ये सर्वे समोर आलेला आहे. नेमकं आपण त्यावरती आज चर्चा करणार आहोत. आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा तालुक्याच्या अस्मितेचा विषय आहे. हा कारखाना सुरू होणं आवश्यक आहे. जगताप गट, पाटील गट, शिंदे गट आणि बागल गट हे करमाळा तालुक्याच्या राजकारणाच्या दृष्टीने महत्वाचे गट आहेत. या गटाच्या भूमिका कायम महत्वाच्या असतात. मात्र बागल गटाने या निवडणुकीतून माघार घेतली, त्यानंतर जगताप गटाने देखील माघारी घेतली. त्यानंतर माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी गटाची भूमिका मांडत असताना आपण पंचाची भूमिका बजावणार आहे असं सांगितलं होतं. त्यानंतर पाटील गटाचे जे समर्थक आहेत त्यांनी माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचे आशीर्वाद घेतले होते. त्यानंतर त्यांची प्रतिक्रिया देखील दोन दिवसापूर्वी आली, आपण हे सर्वांनी पाहिली. त्या प्रतिक्रियेवरून त्यांचा नेमका काय कल असेल हे देखील आपल्याला लक्षात येईल. बागल गटाने मात्र त्यांची जी भूमिका मांडली, निवडणूक म्हणजे अर्ज मागे घेण्याचा जो दिवस होता त्याच्या आधी त्यांनी भूमिका मांडलेली होती. त्यानंतर ते या निवडणुकीत कोणाला पाठिंबा देतील हे पाहावं लागणार आहे. मात्र सध्या ऑनलाईन जो आम्ही सर्वे घेतलेला होता त्यामध्ये दोन प्रश्न विचारण्यात आलेले होते. यामध्ये बागल गटाचा नेमका पाठिंबा कोणाला राहील हा एक प्रश्न होता आणि दुसरा प्रश्न होता तो म्हणजे या निवडणुकीत जगताप गट यांचा देखील कोणाला पाठिंबा राहील, असे दोन प्रश्न विचारण्यात आलेले होते. यावर नेतेजींनी त्यांची भावना व्यक्त केलेली आहे, त्यांचा वोट दिलेला आहे. ते नेमकं वोट काय आहे ते आपण पाहणार आहोत. यामध्ये जगताप गट यांची जी भूमिका आहे म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीपासून, म्हणजे जी आत्ता चार महिन्यापूर्वी जी विधानसभा निवडणूक झाली त्या निवडणुकीपासून जगताप गट हा आमदार नारायण आबा पाटील यांच्या बरोबर आहे. तर माजी आमदार संजय मामा शिंदे हा गट सध्या स्वतंत्र लढत आहे. बागल गट हा त्यांची भूमिका स्वतंत्र आहे, त्यांनी अजूनही भूमिका स्पष्ट केलेली नाही, त्यामुळे त्यांची देखील भूमिका या निवडणुकीच्या दृष्टीने महत्वाची आहे. दुसरी यामध्ये गोष्ट अशी आहे की गेल्या काही दिवसापासून आदिनाथ सहकारी साखर कारखाना अडचणीत आहे. हा कारखाना नेमका कशामुळे अडचणीत आला हा वेगळा विषय आहे. या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये देखील याबाबत मी बोललेलो आहे, यापुढे देखील तो विषय येणार आहे. आजचा जो विषय आहे तो मात्र या कारखान्यात नेमका बागल गट काय भूमिका घेईल याबाबत कार्यकर्त्यांना आणि नेतृत्वांना काय वाटतं, त्यांची नेमकी मानसिकता काय आहे हे आपण आज पाहत आहोत. हा जो प्रश्न विचारलेला होता यामध्ये साधारणतः दोन हजार व्यक्तींनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. ते नेमकं कारखान्याचे सभासद आहेत का, मतदार आहेत का, हा विषय वेगळा आहे. मात्र त्यांची जी काय भावना आहे ती भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि त्यामध्ये नेमकं काय वाटतंय हे आपण पाहत आहोत. यामध्ये बागल गटाचा पाठिंबा नेमका कोणाला राहील असा प्रश्न होता. यामध्ये तीन पर्याय दिलेले होते. यामध्ये माजी आमदार संजय मामा शिंदे जे महायुती आदिनाथ बचाव पॅनल चं नेतृत्व करत आहेत असा एक प्रश्न होता. त्यानंतर आमदार नारायण आबा पाटील यांचा महाविकास आघाडीचा जो पॅनल आहे ते सध्या त्यांच्या नेतृत्वाखालील पॅनल आहे, हा देखील प्रश्न विचारण्यात आला होता. आणि त्यानंतर तिसरा पर्याय जो होता तो होता प्राध्यापक रामदास झोळ, हे देखील या निवडणुकीत उतरलेले आहेत. हे तीन पर्याय देण्यात आलेले होते. या तिन्हीमध्ये नेमकं काय भावना व्यक्त केलेल्या आहेत आपण हे पाहत आहोत. माजी आमदार संजय मामा शिंदे महायुतीच्या पॅनलकडे छप्पन्न टक्के लोक असं म्हणत आहेत की त्यांना असं वाटत आहे की बागल आणि शिंदे म्हणजे बागल गटानं शिंदे यांना पाठिंबा द्यायला हवा. तर सदोतीस लोकांचं सदोतीस टक्के लोकांचं मत असं आहे की आमदार नारायण आबा पाटील महाविकास आघाडी यांना बागल गटाने पाठिंबा दिला पाहिजे आणि सात टक्के लोकांना असं वाटत आहे की झोळ सर यांना पाठिंबा द्यावा. यावरून लोकांची मानसिकता काय आहे हे लक्षात येत आहे. नेमकं बागल गट ज्या त्यावेळी योग्य निर्णय घेतील त्यांचा निर्णय येणं आवश्यक आहे. बागल गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. जोपर्यंत नेत्याचा आदेश येत नाही तोपर्यंत ती त्यांची भूमिका देखील कुठे मांडणार नाही. मात्र हा जो सर्वे आहे हा सर्वे जो आहे तो आपण मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानंतर जगताप गटाबाबत देखील आपण हाच प्रश्न केला होता. जगताप गटाचा पाठिंबा नेमका कोणाला राहील, हा ऑनलाईन सर्वे आहे. त्यामध्ये जी त्यांची मतदारांची जी काय मानसिकता आहे, नागरिकांची काय जी मानसिकता आहे ती आपण पाहत आहोत. ते खरंच मतदार आहेत का काय हा विषय वेगळा आहे, पण जी मानसिकता आहे, सोशल मीडिया हे सध्या प्रभावी माध्यम मानलं जातं आणि त्यातून त्यांची मानसिकता काय आहे हे लक्षात येतं. त्यावरून हे सर्वे आहेत, ही आकडेवारी आपण त्याची मांडत आहोत. यामध्ये जगताप गटाचा पाठिंबा कोणाला राहील असा जो प्रश्न होता, यामध्ये देखील तीन पर्याय देण्यात आलेले होते. माजी आमदार संजय मामा शिंदे महायुती, त्यानंतर आमदार नारायण आबा पाटील महाविकास आघाडी आणि तिसरा पर्याय होता प्राध्यापक रामदास झोळ सर झोळ परिवार यांना. तर यामध्ये जी आकडेवारी आहे ती अशी सांगत आहे की सदुसष्ट टक्के लोकांना असं वाटत आहे की जगताप गट हा माजी आमदार नारायण आबा पाटील यांना पाठिंबा देईल. सदुसष्ट टक्के लोकांना हा वाटत असा असं वाटत आहे. तर माजी आमदार संजय मामा शिंदे यांना पाठिंबा देतील का, हे फक्त सत्तावीस टक्के लोकांना वाटत आहे आणि सहा टक्के लोकांना असं वाटत आहे की झोळ सर यांना पाठिंबा देतील. हे आकडे ऑनलाईन आपण जो सर्वे घेतलेला होता त्याचे आहेत. अनेक घडामोडी यानंतरच्या काळात घडणार आहेत. नेमका त्यांना कोणाचा पाठिंबा राहील, काय होईल, वास्तवात काय असेल हे पाहावं लागणार आहे. आणि दुसरी विशेष म्हणजे सतरा तारखेला जे काही मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये लोकांची मानसिकता काय आहे हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र आत्ताची जी सध्या आकडेवारी आलेली आहे ऑनलाईनच्या ह्याच्यामध्ये, तर बागल गट हा शिंदे यांना पाठिंबा देईल असं वाटत आहे आणि जगताप गट हा आमदार नारायण आबा पाटील यांना पाठिंबा देईल असं वाटत आहे. येणाऱ्या काळात हे वास्तव लवकरच समोर येणार आहे, आपण पाहणारच आहोत. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.